अहो लय भारी, लय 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 भारी.
लक्ष द्या, मी करून दाखवतो, माझ्यानंतर तुम्हाला करायचंय. जे तुम्ही यूट्यूबला फेसबुकला जे व्हिडिओ पाहता तेच खास तुमच्यासाठी मी करणार आहे. पहिला गेम आहे, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची, मळ्यात म्हटलं की पाठीमागं, बस एवढी दोन्ही दोनच कामं करायचे. आणि लक्षात, पण दोन्ही पाय एकाच वेळेला टाकायचे. भाभी समजे ना, तळे में बोला तो पुढे उडी मारणे का, मळे में बोला तो महाग उडी मारणे का. रेडी सगळे? एकदा आवाज द्या, गणपती बाप्पा, ओम साईराम. खूप साऱ्या शुभेच्छा. बघूयात आज फायनलला कोण जाते आणि कोण जिंकते. आजचं पहिलं बक्षीस एक तोळा सोनं. रेडी? करू सुरुवात? साईराम करू सुरुवात? रेडी वहिनी? तळ्यात, बरोबर. हा रेडी? मळ्यात, एकदम बरोबर. रेडी? तळ्यात. वहिनी ते खाली सोडा, घाण वाटते हो. कसं वाटतंय? नका धरू दे शी बाई, नका धरू कधी ते न शी. रेडी? मळ्यात, बरोबर. जाऊ जाऊ अशी अशी. हा तळ्यात, मळ्यात, बरोबर. मळ्यात, बघ हिथून वहिनी, कुठून? हिथून जाऊ द्या खाली. यस, आता मी तुमच्या बरोबर आहे. मी ज्यांच्या बाजूला उभं राहील का त्यांच्याकडे फक्त नीट लक्ष ठेवा, त्यांचा कार्यक्रम झाला. महाराज साहेब तुम्हाला हे समजते ना, परंतु म्हणजे मराठी लँग्वेज आणि आम्ही जे गेम गाणी मराठी गाणी नाही समजत. ओके, मग हे हे तर लँग्वेजमध्ये कम्फर्टेबल. येस, हे तळ्यात, हे मळ्यात. ओके, तळ्यात. आता मी ज्यांच्या ज्यांच्या बाजूला राहतो त्यांच्याकडे फक्त लक्ष ठेवायचं. रेडी? मळ्यात, बरोबर. तळ्यात. तुम्ही कुठं आले म्हटले?
कुरोली.
कुरवली, आपल्या आपल्या जिल्हा परिषद गटात. चलो रेडी? तळ्यात. फक्त मी ज्यांच्याशी बोलतो त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांचा सत्यनारायण लगेच संपला. हा चलो रेडी? निरमा पावडर वहिनी रेडी? करू सुरुवात. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, बरोबर वहिनी करू सुरुवात. तळ्यात, चलो. हा लक्ष द्या, या इकडे इकडे या, आपण मिळून करूया. हा स्वस्ती श्री गणनायकम गजमुख. या लक्ष द्या. हा कलर टीव्ही कोणाचा आहे? दोन नारळाची झाडं, बसून घे बाळा, नारळ बाजूला आलेत, बस. चलो रेडी? ओम साईराम. रेडी? मळ्यात, तळ्यात, टेन्शन नका हो घेऊ वहिनी. रेडी? तळ्यात.
डिस्टर्ब व्हायला लागले, थांब थांब. हा, यांचा नंबर आहे, आता या आउट होतील, लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. बरोबर खेळताय की वहिनी. वायदंडे कुणाचं नाव आहे?
मग आडनाव आहे संदीपराव.
कुणाचं? संदीपराव. हा, आणि तुमचं?
स्वाती
आणि आडनाव?
वायदंडे.
Yes, very good. आता तुम्ही आउट होता, लक्ष द्या. मळ्यात गेले ना, आंखों में मत झांको, कार्यक्रमच हो जाता मेरे को देखा तो. या इकडे वहिनी, सर काय इकडे, हळू हळू हळू. हे आउट झालेत, हे आउट झालेत, झाले ना?
हा.
मग का नाही गेले?
मला
असू असू, एक चान्स. जाधव बिचारी छोटीशीच आहे. जाऊ यांची मोठी, तुमची मोठी जावई नाही? तुमची?
छोटी मोठी सॉरी.
यस. आता ह्या जावा जावा एकदा जावायला लावू आपण. रेडी? तळ्यात मळ्यात, बरोबर तळ्यात. समजा वहिनी तुम्हाला पहिलं बक्षीस नेकलेस मिळालं तर नको पाहिजे का
पाहिजे.
तुम्हाला?
पाहिजे.
तुमच्याकडे नाहीये?
आहे.
तुमच्याकडे बरं, मग आहे मला कशाला द्यायचं बघा आता.
आहे.
चलो रेडी, करू सुरुवात. तुम्हाला पहिलं नेकलेस मिळालं बक्षीस तर कुणाला फोन करणार? हॅलो, रेडी? तळ्यात. माने वहिनी इकडे या. माने अमर भाऊ, ह्या माने वहिनीला गाडी पाठवा सोडवायला. माने कुणाचं आहे? तुमचं नाव आहे ना?
ना आडनाव आहे.
हा, आडनाव आहे होय. आणि सरनेम
सरनेम पण माने.
मानेच आहे. कधी लग्न झालंय?
डिसेंबरमध्ये.
हे आताच्या, हे पुढच्या?
नाही. हो. झालाय चौदा डिसेंबरला.
चौदा डिसेंबरला. आणि ते देवदेव कधी झाले?
हं?
देवदेव देवदेव
पंधरा डिसेंबर.
बर. हा, आणि सासू सासरे कधी आणले मग?
कुठं होतं लग्न?
देगलूर,
ना-, नांदेडला?
नांदेडच्या तालुक्यात.
हा, नांदेडच्या तालुक्यात. मग इकडं कशा आले तुम्ही?
लग्न करून.
आम्ही काय पळून आले म्हणलं का? हा, यांना घाल इकडे. हे कॅसेट मला कळलं नाही कसं काय की हे नवीन महाराज साहेब हे आपल्या इकडचे नाही आहेत म्हणे. मग तुम्ही इकडे आले कसे कार्यक्रमाला?
आल्या हौसनं.
हो ना. नाही माऊली गरीब वाटते. एक सोशल मीडियाला कुठं जाहिरात कुठं बघितली?
जाहिरात नाही, आज मला बहिणीने सांगितलं आज नांदोशीच्या बारा वाजता, तेव्हा मग तयारी करून आले.
तयारी करून लिपस्टिक वगैरे लावून. त्यांनी शेडच कुठला लावला काय कळलं. पण तुम्ही माझ्या बहिणीसारखे, तुझ्यावर हात ठेवतो, तुम्ही माझ्या बहिणीसारखे, माझ्या आईसारखे. मला खूप आनंद वाटतो. माझ्या कार्यक्रमात जास्तीत जास्त गरीब महिला जिंकत असतात, म्हणजे ते जिद्दीने खेळतात. आणि यूट्यूबला, इंस्टाग्रामला मी महाराज साहेबांना सांगू इच्छितो, मला सदो काही सिक्स्टी सेवन मिलियन्स व्ह्युअर्स आहेत माझे यूट्यूबवरती, आणि माझे फॉलोअर आहेत एट पॉईंट फाय लॅक माझे यूट्यूबला, इंस्टाग्रामला मला फोर लॅक फॉलोअर आहेत. आणि तुमच्यासारखे माऊली प्रेम करतात म्हणून मला सुद्धा छान वाटतं. आता येस, <laughs> शोभा कोणाची आहे?
माझी सासूबाई
पण ते कोणाची तर असेल ना?
अविनाशची आई.
अविनाशची आहे. आणि तुमची नाही का?
हो, आमची पण, माझी पण आई.
मग सासूबाई कुणाची आहे?
सासूबाई पण माझ्या.
हा, आणि विनायक
विनायक त्यांचे पती.
इकडे. ह्या दोघी घालवतो आता, लक्ष द्या. साईराम मळ्यात हे तळ्यात हे मळ्यात हे विसरू नका. ते निळ फुलेसारखं धरू नका, सोडा धोतर. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, मळ्यात. गेले का? गेले ना?
हो.
आउट झाले का नाही?
हो, चालले ना.
मग, मग जाता का नाही?
जाते.
चला सोडतो. वहिनी, अय लग्न कधी झालं?
डिसेंबर.
काल तर एक बिचारी लग्न कधी झालं? जानेवारी झालं. मग हनीमूनला कधी गेले? डिसेंबरला गेले. मला मला वर्षभर नाही, पुन्हा गेले होते सुट्टी मिळाल्यावर. अरे यार, सर का इकडं या. तुम्ही गेले ना?
नाही गेले.
नाही? बरं या. त्याला काय आता घालवते, त्याला काय मंत्र म्हणायचेत का? हा, अ, महाराज साहेबांचा आशीर्वाद घ्या. अ, डिसेंबर येस. शोभा कुणाची तर विनायकची, हे कुणाची तर अविनाशची. वाटोळं झालं ग माई, अवघड आहे. कसं लग्न करावं काय? तुमचं ओके, काय अडचण आहे? लक्ष द्या, आता घालवतो. वहिनी पुढच्या वर्षी गुड न्यूज दे बघा, डिसेंबरला लग्न तरी तरी घे जरा फ्रंट घे. येस, रेडी वहिनी? तळ्यात बरोबर लक्षात ठेवा, मळ्यात तळ्यात. तुमचं कधी लग्न झालंय?
दहा वर्ष झालं.
काय प्रगती?
दोन आहेत.
काय
मुलं दोन आहेत.
ह्यांना प्रगती विचारली, हे म्हणे मुलं आहेत दोन. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
स्वागत.
गुड्डीची मम्मी म्हणते स्वागत. त्याला का बँकेत अर्ज भरावा लागतो का? यांचा नंबर आहे बरं का. आता हे पडतील, लक्ष ठेवा फक्त. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. रेडी वहिनी? तळ्यात. हा रेडी. मळ्यात मळ्यात. गेले का?
गेले.
जावा मग. कुंभार वहिनी, कुंभार वहिनी लव्ह मॅरेज आहे ना तुमचं?
नको. नाही.
कसं काय अरेंज मॅरेज झालं मग?
दिसायला सुंदर.
अच्छा, दिसायला सुंदर अरेंज मॅरेज. मग ह्यांचं कसं लव्ह मॅरेज झालं? ते तर पळून गेलं होतं. गणू, तुझं लग्न झालंय का? काय करू नको, जेसीबी कुणाला उचलून आहे. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात. तुम्ही काय करता म्हणले?
मी आशा वर्कर आहे.
आशा वर्कर आहेत. बरोबर. कशा?
कशा म्हणजे आरोग्य खात्यात.
आरोग्य खात्यामध्ये. आणि साहेब
ते सिव्हिल इंजिनियर आहे.
मग सगळं चांगलं आहे की. आणि दोन गुड्डे आहेत ना?
हो, दोन.
कधी झाल्या?
अ, एक आता सहा वर्षाची आहे आणि एक आता दहा महिन्याची आहे.
तर तुम्ही संतूर मॉम दिसताय मग, हा ना? दहा वर्षाची. मग लग्न कधी झालंय?
लग्न आठ वर्ष झाली.
दया कुछ तो गडबड है, दया गडबड है, दरवाजा तोड. लग्नाला आठ वर्ष झाली, एक दहा वर्षाची आहे, तरी मला दया कुछ तो गडबड है. येस, रेडी? तुम्ही आउट होता, तुम्ही कितीही खाली बघा, हे माझ्या हातात आहे, मला जजमेंट आहे, मी की तुम्हाला टच पण नाही केलं. बरोबर? मळ्यात तळ्यात.
येस. आशा वर्कर कुठे आहेत म्हणले? इथंच या या गावामध्येच.
औंधमध्ये.
आजचा कार्यक्रम कोणी ठेवला माहिती आहे का?
हो, माहिती.
कोणी?
अं, फडतरे ताई आणि शुभम भैया शिंदे.
असं असं त्यांना निवडून द्यायचंय.
हो.
ते कुठल्या पक्षाचे आहेत?
ते असं मी सांगू नाही शकत, आम्हाला अलाउड नाही असं.
अच्छा, हा, हे नाही, हे जॉब जॉब आहे ना. येस येस, तरी पण मी सांगतो ते ह्या पक्षाचे आहेत, ही निशाणी आहे, कोणीच काय म्हणू शकत नाही. बरोबर ना? बरोबर दहावर दहा काटा आहे त्याचा. रेडी का वहिनी? करू सुरुवात. तळ्यात मेरा तन डोले. ही म्हातारी गेली दोन वेळा. हा ना? हो, जर बॅटरी धरा, तुमचं मॉन्टाच घ्यायचंय. मध्ये मध्ये कॅमेरा हे व्हिडिओ चालू असतंय का, ते शूटिंगवाला जुडतंय मध्ये मध्ये, हसणारे मध्ये. इकडून झाली कॉमेडी, तिकडे हसताना तुमचे दात चांगले दिसतात, घेऊन द्या. हा, लय हसू नका फक्त, टाकत जरी म्हातारी माणसं. रेडी का? मळ्यात तळ्यात तळ्यात जाऊ दे. हा भाभी गए नहीं आप?
नाही.
अभी घलाता हूँ उसको क्या है, या शिरकुर्मा बनाएंगे घर जाके. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. किती मनावर घेतले बिचारीने. तळ्यात बोला पुंडलिक हरी विठ्ठल. घाले लोटांगण वंदेल चरण.
तिकडे जावा, माझ
सरका माग. तुम्ही कशाला आले त्यांना उचलायला?
करायला नको.
हे खाली पडलं बघितलं का? ह्या डासळल्या होत्या का?
हो, बॅलन्स गेलं.
बॅलन्स गेला. जिओचा पॅक मार तीनशे नव्याण्णव मोबाईल दीड जी बी महिन्याला. लक्ष द्या, यांना घालवतो आता. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात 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 मळ्यात. अंग्रेजी में बोले पडू नका. तळ्यात हा मळ्यात. तुमची जाऊ गेली का? हा गेली ना जाऊ. हा मळ्यात. नमस्कार. हो अ कुठेची मम्मी? टाटा. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. ह्यांच्याकडे लक्ष द्या बरं का. तळ्यात.
संध्या वहिनी, माझी शपथ आहे तुम्हाला, तुम्ही या बरं, या, तुमचं दोन चार किलो वजनच कमी करून देतो. या वय या, खरंच या, येत आहे का? या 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 या, प्रॅक्टिस करू या. इथे फरशी फुटलेले तेवढे नीट काढायचे, ते बी फोडूया. जोरदार टाळ्या वाजवा. आजी मोशा शहनशाह मरहबा हमेशा.
आउट करायचं नाही.
नाही, तुम्हाला आउट नाही करत, डायरेक्ट पंतप्रधान करून टाकतो. या इकडं, नाहीतर राष्ट्रपती. या इकडं, पुढे या, पुढं. तळ्यात कुठं आहे?
पुढे पाठीमागे
पुढं. मळ्यात पाठीमाग. आणि तुम्ही कुठं आहेत?
तुमच्या बाजूला.
अहो, तळ्यात आहे तुम्ही, तळ्यात आहे. रेडी? डाय बी करून आले, कलर केलाय का वहिनी? याला हायलाईट म्हणतात ना, बाहेर दिसते.
हो,
अहो, वा, मला सूट होईल काय?
होणार ना.
करतो मी पण. रेडी? करू सुरुवात. तळ्यात, अरे बाबा, हा, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. या, थोडा थोडा फरक पडलाय.
Talyat malyat.
Talyat malyat आणि तिथं खळ्यात. रेडी? मळ्यात.
परत इकडे
तुम्हाला काय जेसीबी बोलवायचं का उचलायला? तळ्यात टाकायचं, मळ्यात इकडे टाकायचं, या इकडं. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, मळ्यात. रेडी? तळ्यात बरोबर का नाही वहिनी? मळ्यात, तळ्यात. तुम्ही गेल्या वर्षी जिंकले होते ना?
मोबाईल
मोबाईल फोन, फोन लावला होता. हॅलो, हो आहे का मोबाईल?
आहे ना,
या वर्षी काय जिंकावी अशी इच्छा आहे?
नशिबात असेल ते.
अच्छा, नशिबात असेल बरं. काय आहे नशिबात?
तुम्ही काय देणार आहे? तुम्ही काय देणार?
मी का गाईच्या बाय करे का? आता मा मी कसं काय देणार ते? योगेश भाऊ, मनीषा ताई, ते शुभम भाऊ, हे तीन माणसं देणार आहे ती. माझ्याकडे काय नाही माऊली, मी गरीब माणूस आहे हो.
मी जिंकवलं तर मला काहीतरी भेटणार.
आपण वा आपण वाटून घेऊ दोघं, अर्धा अर्ध.
मग नेकलेसच द्या, मग नेकलेसच द्या.
नेकलेस, ए साडीची व्यवस्था करे दोन चार जरा देऊन टाकतो नेकलेस. त्याला काय तुम्ही मागून काय मागितलं? नेकलेस मागितला. दसऱ्याच्या दिवशी बेटा पोत बरं सोनं देतो, असं पोतं बांधून तुम्हाला हालता पण नाही एव-, एवढं सोनं देतो.
इथे झाड आहे, झाड आहे आमच्या इथे.
पण तेच झाड आमच्याकडे जाणार आहे तोडून मी. रेडी? हे आउट होतील आता. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हे जगदंबा माते प्रसन्न हो, पण पडू नको इकडं, लय घाण दिसेल. कसं वाटलं ही म्हातारी लय खुश आहे बाबा. करायची सुरुवात. रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आई काळूबाईच्या नाव.
हा, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा, रेडी? तळ्यात. आंब्यात आंबा, हापूस आंबा, ते माझे वाहगण हे जगदंबा. रेडी? पडू नका बरं का वहिनी, लय का मी काय करतो, मी उड्याच मारतोय ना, बरोबर?
नका ना.
मळ्यात, हा, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. अजून जोरात ढकल असतं, मी डायरेक्ट महाराणी साहेबांपाशी जाऊन आलो असतो पाया पडून. रेडी? हा, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. गेले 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 गेले. जाऊ द्या, चला उरका थोडस, अर्धा तास झाला तळ्यात मळ्यात चालू. या इकडं. रेडी? तळ्यात बसून घ्या, चला इकडं. हा, रेडी? मळ्यात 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 बसून घ्या, बसून घ्या. हा, सरका. हेमा रेखा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. थोडं पलीकडे जावा तुम्ही, इकडे या. या या तुम्ही. हा, तुम्ही जर धरलं का त्यांना मी आउट करेन ना तुम्हाला. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात, बरोबर? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.